आज खरं तर माझी सटकली, अगदी सकाळी सकाळी सटकली. म्हणजे झालं काय, पेपर हातात घेतला सकाळी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बारा तेरा खानांना उमेदवारी देणार असल्याचे वृत्त वाचले आणि खरंच माझी सटकली हो. अहो, बॉलिवूडमधील सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान यांच्या दादागिरीला <clears throat> balasaheb thackeray गरजले होते तेव्हा की बंद करा ही खानावळ. आज साहेब असते तर त्यांनी पक्षातील ही खानावळ चालू दिली असती. तर मित्रांनो नमस्कार, मी rajendra shahapurkar, Adhunik Kesariत आपले स्वागत. raj ki baat करताना आज माझ्या भावना संमिश्र आहेत. Aurangabad नाव असताना महापालिकेच्या प्रत्येक निवडणुकीत शिवसेना खान पाहिजे की बाण असा प्रचार शेवटच्या टप्प्यात करीत असे. म्हणजे अठ्ठ्याऐंशीची निवडणूक पहा, पंच्याण्णवची पहा, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा अशा सर्व सहाही महानगरपालिकेच्या निवडणुकीत हाच प्रचार होत आला आहे. याला कारणही तसंच होते. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांनी अठ्ठ्याऐंशीच्या अगदी पहिल्याच निवडणुकीत हिंदुत्ववादी भूमिका घेतली होती. रजाकारीच्या वरवंटाखाली चिरडल्या गेलेल्या आम्हाला, येथील जनतेला पहिल्यांदाच मुस्लिम विरोधी झाल भाषण ऐकायला मिळाले होते. शेलका शब्दात थेट भिडणाऱ्या बाळासाहेबांचे गारुड या शहरावर कितीतरी वर्ष कायम आहे. अगदी त्यांना जाऊन आज तेरा वर्ष झाली तरी सुद्धा शिवसेना प्रमुखांनी केवळ या शहरवासीवरच नव्हे तर मराठवाड्यातील तमाम हिंदू समाजाला एक प्रकारची नवचेतना चेतना दिली होती. आत्मग्लानी आत्मग्लानीतून बाहेर काढले होते. अठ्ठ्याऐंशी नंतरच्या दंगलीत किराडपुरा, रोशन गेट या भागातून मोठ्या प्रमाणावर हिंदूंचे स्थलांतर झाले. कवडी मोल भावात या लोकांनी आपले घरदार विकले, पण तरीही शिवसेना या लोकांनी सोडली नाही. sambhajinagar वासियांनी शिवसेनेला दूर केलं नाही. तब्बल एकशे अठ्ठ्याहत्तर कुटुंबांना हा फटका बसला होता. अर्थात हा आकडा जाहीर जाहीर असला तरी प्रत्यक्षात कितीतरी मोठा असावा. uddhav balasaheb thackeray पक्षाने शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचा रक्ताचा वारसा सांगत जो नंगनाच सध्या सुरू केला आहे sambhajinagarात, तो आम्हाला परवडणारा नाही. Blood is thicker than water असे आम्ही नव्वदच्या दशकात एकदा साहेबांसमोर बोललो होतो. त्यावेळी उद्धवजी तिथेच होते. आजही त्यांना हे वाक्य आठवते. फार वर्षापूर्वी शहरात आल्यावर या संदर्भात त्यांनी माझे मित्र मदन बोरा यांची आठवण काढली होती. पण हे वाक्य आमच्यावर, आमच्या शहरावर इतके उलटेल असे आम्हाला कधी वाटले नाही. पण उद्धवजींनी रक्त पाण्यापेक्षाही पातळ असते हे दाखवून देण्याचा विडाच उचलला असेल तर त्याला कोण काय करणार, तुम्हीच सांगा. नुसता वारसा असून चालत नाही हो, वारसा पेलण्याची सुद्धा ताकद पाहिजे अंगात. अहो यांना तर इथं जर आपल्याला खालवणार कसे ही जर यांच्यापुढे समस्या असेल तर आपण यांच्यापासून काय हे हे ठेवणार, काय आशा ठेवणार?
उद्धव balasaheb thackeray या पक्षाने sambhajinagarमध्ये हे काय भलतं सुरू केलं काही कळत नाही. यांना आता खान जवळचा वाटू लागलाय. अहो उद्धवजी, त्या रशीद मामूपेक्षा आपला चंदू मामा त्याला जवळ घ्या ना, तो तुमचा आहे. उद्धवजी, चूक तुमची नाही हो. तरी बरं balasaheb thackeray पाहिलेले, आमच्यासारखे त्यांच्या जवळ असलेले अजून जिवंत आहेत काही लोक, त्यांच्या जाहीर सभांच्या मुलाखतीचे चित्र नाही, वृत्तपत्रीय कात्रण आहेत. नाहीतर या उद्धव balasaheb thackeray पक्षाने बाळासाहेब हज करून आले होते आणि ओवीसींना तर ते आपल्या सख्ख्या भावापेक्षाही जवळचे समजत होते असे सांगायला कमी केले नसते हो. मध्ये नाही का त्या भोंग्यातून आवाज निघत होता, शरद पवार आणि बाळासाहेब यांच्यातील दोस्तीची अजान त्यांच्या तोंडून ऐकू येत होती. जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न होतो तिथे बाळासाहेबांचा इतिहास बदलण्याचा बदलण्याला किती वेळ लागला असता. पण इथे सामना आमच्याशी आहे, बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणाऱ्यांशी आहे, हे लक्षात घेतले पाहिजे. उद्धव balasaheb thackeray पक्षाच्या माध्यमातून बारा चौदा खान संभाजीनगरकरांच्या माथी मारण्याचे कारस्थान कधीही यशस्वी होणार नाही, कारण तुम्ही रक्ताचे वारस असाल. आम्ही संभाजीनगरवासीय बाळासाहेबांच्या विचाराचे वारस आहोत. उद्धवजी साहेबावर निष्ठा होत्या, त्यामुळे तुमच्याबद्दल आदर होता, तो कायम राहावा अशीच इच्छा आहे हो. तेव्हा विचार करा, अजूनही विचार करा. तर मंडळी, तूर्त एवढेच. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. raj ki baat मध्ये तुम्हाला अशा प्रकारचे निर्भीड विश्लेषण ऐकायला मिळेल. तेव्हा पुन्हा भेटू, पुन्हा पुन्हा भेटू. धन्यवाद.